प्रिय मीनानाथ, आजकाल कोणीही गेले की पोकळी निर्माण झाली अशी गुळगुळीत शब्दात श्रद्धांजली वाहिली जाते, पण ज्यांच्या जाण्याने खरोखर पोकळी निर्माण झाली असे तुम्ही होतात. आजकाल कार्यकर्ता आणि अभ्यास हे नाते तुटते आहे. जणू विरुद्धार्थी शब्द होतात की काय असे वाटू लागले. कार्यकर्ते म्हणजे काही अपवाद वगळता केवळ नेत्याचा स्तुतीपाठक, नेत्याचे फ्लेक्स लावून त्यावर स्वतःचा हसरा चेहरा छापणारा, निवडणुकीतल्या वाटपाचा वाटेकरी आणि ठेकेदारी मिळवण्यासाठी धडपडणारा. पण अशा राजकारणात तुमच्यासारखे अभ्यासू व्यासंगी कार्यकर्ते होते हे खरे सुद्धा वाटत नाही मीनानाथ. गावच्या समस्या धडपणे मांडता न येण्याच्या दिवसात गाव सोडा, समजा तालुका तुमचा पाठ होता. शेतातली विहीर बोरवेल किती परसखोल हे आहे हे सांगता न येणाऱ्या दिवसात तालुक्यातील सर्व तळे, धरणे, बंधारे तुमच्या मेमरी कार्डमध्ये होती. वॉटर टेबल जणू तुमच्या टेबलावर हात जोडून उभे असायचे. घरात कोणती खोली कुठे बांधायची याचा नीट अंदाज नसणारे आमच्या तुलनेत केवळ कोणते पाणी कुठे अडवायचे, कोणता रस्ता कोणत्या योजनेतून कुठे घ्यायचा हे सारे तुम्हाला डोळ्यासमोर दिसायचे मीनानाथ. एखाद्या कवीला सुचणारी कविता, एखाद्या लेखकाला सुचणारी कथा यापेक्षा तुमची प्रतिभा मला कमी वाटत नाही मीनानाथ. नेत्याचे राजकारण पुढे न्यायचे म्हणजे केवळ त्याचे चार दिवस टिकणारे फ्लेक्स चौका चौकात उभा राहायचे नसतात, तर पुढील शंभर वर्ष लक्षात राहतील असे प्रकल्प करण्यात योगदान देणे म्हणजे नेत्याचे राजकारण पुढे नेणे असते. हा सांगावा हा मीनानाथच्या कामाचा केंद्रबिंदू होता. आजच्या आधुनिक काळात आम्हाला आजही मंत्रालय नीट उमगत नाही. कोणत्या मजल्यावर कोणता विभाग याने गोंधळून जातो, सचिव ते इंजिनियर याच्यामध्ये असणारी पदे काही केल्या कळत नाहीत. अशा मंत्रालयात चाळीस वर्षापासून चिकाटीने जाऊन एका एका अधिकाऱ्याच्या मागे लागून आकडेवारीच्या भाषेत सांगत त्यांच्या टाळण्याच्या बंदिस्त दाराला व्यासंगाने धडका मारत अनेक प्रकल्प मीनानाथनं पुढे नेले हे कसं विसरता येईल. मुंबईहून एका दिवसात परत येणे किती दमवणारे असते हे आज आम्ही अनुभवतो. तुम्ही मुंबईत मारलेल्या चक्रा कोणीतरी मोजायला हव्या होत्या, त्या दोन तीन हजारापेक्षा जास्त भरतील. तेव्हाचे रस्ते गाड्या बघताही दमवणूक थक्क करणारे आहे. अनेकदा दुधाच्या टँकरने केलेला प्रवास कोण नोंद ठेवील मीनानाथ. याचे कौतुक तर सोडाच, पण संशयाच्या नजरा हेच कार्यकर्त्यांची भागदय असते. जरी तुमच्या घरात तेच फर्निचर आम्ही अनेक वर्ष बघतोय तरीही.
पण कृतज्ञता सोडा, सन्मान सोडाच, ज्या तालुक्यासाठी जात न बघता काम केले, कोणत्या जातीला कोणत्या गावाला किती पाणी मिळाल्याचा हिशोब केला नाही, त्याच तालुक्यात पत्रकार परिषद घेऊन निघालेली तुमची जात, तुमच्यावरची क्रूर टीका मला नाही विसरता येत मिनानाथ. आपलीच माणसे आपल्याला अनोळखी होताना बघणे किती दुःखदायक असते हे अनुभवलेलं मी समजू शकतो मिनानाथ. त्या दिवशी हताश होऊन फोनवरचे तुमचे ते बोलणे नाही विसरता येत, पण वर्तमान हिशोबी कठोर असला तरी इतिहास दयाळू असतो. सारे पाणी वाहून जाते आणि उरते निखळ फक्त योगदान. या तालुक्यातली धरणे, रस्ते, पूल आणि अनेक विकास कामे हीच तुमच्यासारख्या बिनचेहऱ्या कार्यकर्त्याची मूक स्मारके असतील. किंवा फ्लेक्स उभारण्यापेक्षा काम उभारण्याचा संदेश देणारे तुमचे जगणे अकोले तालुक्याच्या कायम लक्षात राहील मिनानाथ.
तुम्ही बघत आहात अकोले टाईम्स, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.